गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. इकडं आलोय मी ज्वारीकडं. तर बघा आजचं वातावरण कसं आहे. आजचं वातावरण बघा, सगळं आबाळ आलेलं आहे, खरवट खरवट सगळं. आणि दिवस काय उगावलेला नाही आणि आणि हवेत गारवा आहे, थंडी वाजते लय. आणि ही आपली ज्वारी पाखरांनी सगळी खाल्लेली वरनं, थोडी थोडी राहिलेली खाली निमकणीस. ही अशी आपली ज्वारी. इथं आसपास कुठंतरी पाऊस पडलेला आहे, त्याच्यामुळं लईच थंडी वाजते. सकाळ सकाळ रानात चक्कर टाकाय आलोय. फारच थंडी वाजते सकाळ सकाळ. ही आपली कांदा लागवड. आता वातावरण खराब झालं की आता ह्याच्यावर लगेच रोग पडायला चालू होणार. वातावरण खराबच आहे कांद्यासाठी. आपल्या आंब्याला दरवर्षीप्रमाणे दरवर्षी इतका मोहर नाही यंदा. बघू लागला तर लागला, पण आणि तर काय नाही एवढं मोहर दिसत नाही कुठं. ही आपलं मोसंबीचं झाड आहे इथं. गुरांना टाकली कुठे आताच. गप खात नाहीत गुरं, भांडणं करीत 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 खातात. छक.
ही आपले बोकड दोन, ही घामेल्यात बसले एक आणि ही बारकी नंतर झालेली. बघा किती मोठी झालेत आता. जोड बी बोकड आहे आणि ही पाट आहे. आपल्या चिंचला यंदा खूप चिंचा लागलेल्या आहेत. म्हणून कवर बघते का मोबाईल?
थोड्या वेळाने.
हा.
थोड्या वेळाने आपलं माझ्याकडे आंघोळ करायची.
काय काय?
हा, तिकडे मोबाईल आंघोळ करायची मला.
भास्कर मोबाईल आता कवर बघते मोबाईल.
नका.
उरक.
नको अजिबात. हा, त्याच्यातच बस, उठायची नाही अजिबात. हा.
बस बस माकडा, लई त्रास देतोय, बस त्यातच. काळू काढ त्याला.
चल.
नाही का म्हणते. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना शुभ दुपार. आता दादांना जायचं ही काकऱ्या घेऊन. ही दादाला आपल्याला काकऱ्या जोडून द्यायचं आहे आता. तिकडं थोडा गहू पेरायचा आहे त्याच्यामुळं. अलीकडे खाली करायचं का पलीकडे? बरं, येऊ दे मागं. ह्याच्यात आपल्या ठिबकच्या पायपा काय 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 टिपड.
इथं मागं लावायचं इथं शेडपाशी, म्हणजे आत टाकायला जवळ. येऊ द्या, येऊ द्या, थोडं येऊ द्या, येऊ द्या. बाजार इथं सोडायचे का? हॅलो, बरं थोडं वडा पुढं. त्यातल्या पिना द्या बरं पेटीतल्या. दोन द्या, दोन. येऊ द्या. हे काकड्या जोडायचं आपल्याला. तिकडलं रान, तिकडल्या मळ्यातलं काकड्याचे ती. दादाला म्हणलं तुम्ही जावा. सरळ येऊन द्या, सरळ. इकडलं जरा पुढं राहिले. उचला वर, उचला, उचला वर, सोडा खाली. थोडा पुढं वडा. खाली सोडा थोडं.
झालं आता, दिलोय काकऱ्या जोडून, चाललंय आता दादा काकरायला. काय आहे त्याच्यात? जाऊ द्या, चाललं काकराय आता. आता मला बी बरीच काम आहेत इथं आता गुरांचं हे बघायचं. काय आणलंय ह्याच्यात आता नेमकं बघू. हे तसलं रेन पाईपाचं बंडल आहेत ह्याच्यात, हे दोन टिपाड मोकळ्या गोंद्यात कांदा वाह्यामुळे आणलेले आहेत. हे किरकोळ सामान ह्याच्यात भाजी आपली तांदूळशाची आणली तर ठेवू घरात. म्हणून नाही काय आली? ओलो झोपली होती तिथे तू? हम्म? रुसले काय रे? ए पुष्पराज, कशाला आलाय इकडं? टीव्ही चालू करायला आला का रे ही बंदूक घेऊन? तो केला टीव्ही चालू पोरीने. <laughs> ए दादू, गद्दी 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 हा गद्दी गद्दी. दीदी इकडे ये, इकडे ये. चल बाळाला खेळवायचे ये. तुक तुक दिदी आली. दिदू ठेव ठेव, दिदी आली. खेळ विनूला, विनूबर खेळ का नाही? माझे दादूबर खेळत नाही दिदी, का नाही? खेळत नाही का नाही? खेळत नाही माझे विनूबर. मी बी नसतो खेळत म्हणा मोठा झाल्या तुझ्याबर. हां, मी बी नसतो खेळत. ए ए मोबाईल नको बाबा. काय खाती?
खीर.
खीर? कशाची खीर आहे?
बारकी बारकी.
बारकी बारकी खीर आहे होय. छान लागते का? कसली यमी यमी का?
हा. नम नम नम.
तो ती खेळतोय बघ, तो तो चालायला लागलं. ए <laughs> त्याच्यापासून लांब खेळतो जरा. बघ तो ती पळायला लागले. ए विनू, विनू, त्याच्या गाडीला धक्का देऊ नको बाळा. लांब न खेळायचं त्याच्यापासून. <laughs> तो बेत ती गाडी अंगावर यायला बेत आहे तो. माग माग पळतय, माग माग. तो <laughs> बेत आहे त्याला गाडीला. थांब ए, थांब, रेटू नको. ए नो, इकडं. ए tractor फॅक्टर चालू करशील तो.
नाही करत.
हा हा.
नाही करत.
खोडी करू नको काय, गप बस खाली तिथं. हो खाली बस, शेटाव तिथं. ही बल्ब बंद कर, बॅटरी उतरत असते. बल्ब बंद कर. राहू दे. 4 वाजले आता, गुरांचा टाइम झालेला आहे. ही टायलीत थोडं मकवान आणलेलं आहे दादानी, ते मकवान काढून घेऊ आणि त्याची कुटी करू आपण. आता चालू आहे इथं गुरांना पाणी भरायचं. हे ह्यांना मुक्त गोट्यामुळं कधी पाणी प्यायचं त्यांना मनाला वाटेल तेव्हा. इकडं शेळ्यांना भरायची आपल्याला एक बादली. शेळ्यांना सोडलं इथं पाणी.
आता दादांनी मकवान आणलं, त्याच्यामुळं गिनी गावात लय कापायची गरज नाही आपल्याला, पण तरी बी एखादी पिंडी कापावंच लागणार आहे, कारण गुरांना खायला भरपूर लागते. पुन्हा त्यांची पोटं नाही भरली की मग ते बसतात वरडत, त्याच्यामुळं एक कवळा कापू आपण. तर मित्रांनो, आता झाले कापून गिनी गवत, कुठे ती करून टाकायची आता. बोर चालू केलेला आहे आणि आताच tractor धुतला, लय मळाला होता tractor, फपुटा फपुटा बसला होता सगळा tractor वर. ती म्हणलं जरा धुवून काढावं, काढला जरा चोळून धुवून चांगला, लय दिवस झाला धुतलेला. पडायला लागलं का टाकीत पाणी? तर भेटूया मित्रांनो पुढील ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.